अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज, Swaraj live news channel.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज, Swaraj live news channel.
शासकीय जागेत असलेले मेडिकल शॉप केले जमीनदोस्त. माणगाव नगरपंचायत अतिक्रमण विभागाची धडक कार्यवाही. मुंबई गोवा हायवेलगत माणगावमधील अतिक्रमण विरोधात कार्यवाहीचा धडाका. शनिवार आठ फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता माणगाव नगरपंचायतचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी संतोष माळे यांनी शासकीय जागेत अतिक्रमण असलेले मेडिकल शॉप अवघ्या दोन तासात कार्यवाही करत जमीनदोस्त केले. या अतिक्रमण कार्यवाहीकडे संपूर्ण माणगावकरांचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर माणगाव नगरपंचायतने ही कार्यवाही करून मेडिकल शॉप जमीनदोस्त केले आहे. ही कार्यवाही नगरपंचायत कर्मचारी तसेच पोलीस बंदोबस्तासह करण्यात आली. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव, रायगड.